नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की आज आपला प्रवास आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना असा आपला प्रवास आहे. तर आपला आता लॉंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या इंस्टाग्राम IDला फॉलो करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपला आता छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास सुरू होणार आहे. तर आमच्यासोबत असेच राहा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण आता आपल्या प्रवासाला सुरुवात. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत मित्रांनो. आणि आपला प्रवास आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना असा आपला प्रवास आहे. तर आपण आता सध्या छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत आणि आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन. आणि आता आपल्या प्रवासाला आता सुरुवात होत आहे. तर आपला प्रवास आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना असा आपला प्रवास आहे. तर असेच आमच्यासोबत राहा मित्रांनो. तर आपण बघू शकता, आपण आता सध्या छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन स्थानकावरती आपण आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो आपण आणि छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनची आपण पाटी बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण आता फायनली आपण आता सचखंड एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहोत आणि आपल्याला जागा भेटलेली आहे. बघू शकता आपण, आपल्याला या ठिकाणी जागा भेटलेली आहे. इकडं भोला शंकर आहे, इकडं गौरवदादा आहे. पलीकडे सरक नाही, पलीकडे हो मावशी, जागा आहे आमची, जागा आहे, जागा आहे मावशी.
तुम्ही बसा इथं. नाही जागा नाही काय आमची.
हां, तिकडे सरका थोडं, तिकडे गौरवदादा उठ थोडं.
सरक रे सरक तिकडं.
तर बघू शकता आपण या ठिकाणी गाडीला खूप गर्दी आहे सचखंड एक्सप्रेसमध्ये आणि आपल्याला जागा भेटलेली आहे. इकडे शंकर आहे.
बुट नसते काढायचे, बुट काय काढले?
फायनली आपल्याला आता जागा भेटलेली आहे ट्रेनमध्ये, बघू शकता आपण. आणि ट्रेनला खूप अशी गर्दी आहे. बघू शकता आपण, खूप अशी गर्दी आहे ट्रेनला. तर मित्रांनो फायनली आपण आता जालना रेल्वे स्टेशन या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि आपला प्रवास चालू आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास आहे. तर बघू शकता आपण सध्या आपण आता जालना स्टेशन या ठिकाणी आहोत आणि जालना स्टेशनचं काम चालू आहे. आपण बघू शकता जालना रेल्वे स्टेशन आहे हे आणि जालना रेल्वे स्टेशनचं आता सध्या काम चालू आहे आणि आपण आहोत सध्या जालना रेल्वे स्टेशन या ठिकाणी. तर चला, आपला सध्या प्रवास आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास आहे आणि आपला प्रवास असाच चालू राहणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण बाहेर जाणार आहोत. चला.
तर बघू शकता आमचा छोटू दादा. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या आहोत जालना रेल्वे स्टेशन या ठिकाणी. तर आपण बघू शकता सध्या जालना स्टेशन या ठिकाणी रेल्वे स्टेशनचं बांधकाम चालू आहे, बघू शकता आपण. तर बघू शकता आपण आता स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत आपण. बघू शकता आपण स्टेशन बाहेरील हे दृश्य आहे.
हे बाई जालना बर का, चला इकडे जालना मी बोलतोय.
आणि बघू शकता आपण सध्या जालना रेल्वे स्टेशन या ठिकाणी रेल्वे स्टेशनचं बांधकाम चालू आहे, आपण बघू शकता मित्रांनो. आणि हे जालना रेल्वे स्टेशन बाहेरील दृश्य आहे. हा यूट्यूबला. चला तर आपल्याला आता रिक्षा भेटलेली आहे आणि आपला प्रवास आता सध्या सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास आहे आणि आपण आता इंदेवाडी या ठिकाणी जाणार आहोत मित्रांनो. आणि आपण आता सध्या आहोत जालना रेल्वे स्टेशन या ठिकाणी. तर चला मित्रांनो, आपल्याला आता शेअरिंग रिक्षा भेटलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला आता शेअरिंग रिक्षा भेटलेली आहे आणि आपला प्रवास आता इंदेवाडीकडे आपण आता जाणार आहोत. तर चला मित्रांनो,
इथून लय लांब जाणार ना आपल्याला, इथून लय लांब जायला.
किती लांब
गोरासिया
तर बघू शकता आपण
पुढं घेऊ ना मग रिक्षा.
जालना रेल्वे स्टेशन.
जाईन गल्लीत बाहेर असतं ना, मोठा रोड आहे, रोड बी आहे. मग बाद में रोड खतम झाला का आपल्याला
हे आमचा इकडं विश्वास दादा आहे, इकडं गौरव दादा, इकडं शंकर आणि इकडं आमचा यश दादा आहे. आणि आपला प्रवास आहे जालना स्टेशनपासून ते इंदेवाडी या ठिकाणी आपला प्रवास आता सुरू झालेला आहे.
भेटलो का चाललो जालना लोकच बसेल आपल्या ढोले ते वाजून दाखवा कसं रफड
आमचं मग
SK SK
हेच नीट धर.
पुढे पुढं इथून कशाला आले तुम्ही इथे?
काम खाल्लेच ते.
तर बघू शकता आपण आता अंबड रोड या ठिकाणी आहोत आणि हा बघू शकता आपण उड्डाण पूल आहे. जालना शहर ते अंबड रोड असा हा ब्रिज आहे.
इथून गेलो आपण खाली औरंगाबाद आणि दिसायला नाही बाई.
तर आपण बघू शकता, आपण आता सध्या नूतन वसाहत भागामध्ये आहोत आपण.
लागली.
सध्या आपण नूतन वसाहत परिसरामध्ये आहोत. तर बघू शकता आपण या ठिकाणी नूतन वसाहत परिसर आपण या ठिकाणी आहोत.
इकडे घुसले असेल ते.
नूतन वसाहत परिसर. तर फायनली आपण आता इंदेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. तर बघू शकता आपण सध्या आपण आता पोहोचलेलो आहोत इंदेवाडी या ठिकाणी. बघू शकता आपण या ठिकाणी आपण सध्या पोहोचलेलो आहोत इंदेवाडी या ठिकाणी. असं निसर्गरम्य असं वातावरण आहे.
माईक
तर बघू शकता आपण आता ही जुली आहे आणि रामा आहे.
देतोय ए चावून की शंकर रे.
बकरीच पिल्लू इथे.
दाखवा हे. एकच दे ना.
काय बकरीचं पिल्लू,
बाला.
इकडे बघ,
बाय जावा.
काय छोटं बाळ पाय.
इकडे इकडे ये.
यस दादा पाय रे बकरीच पिल्लू पाय विश्वास.
न न न दूध पाजा, दूध पाजा बाळाला, दूध पाजा. बाळ आहे बाळ आहे
मग रामा काय म्हणतो,
काय
बाळ.
पप्पा कुठे तुझे?
दादाने घेतले. कामाला गेले.
कामाला गेले.
रामराव.
तू इकडे एकटाच आहे का आता?
इकडे दाखवा माईकड.
पिल्लू आव पिल्लू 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 आचे पिल्लू पिल्लू पिल्लू.
तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या इंदेवाडी या ठिकाणी आहोत आणि इंदेवाडी एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. तर बघू शकता आपण.
अरे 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 सारे सारेच पडले ग. आहे फुलाचे झाड लावले नाही काळे.
कोणाच्या आहे त्या बकऱ्या?
पुऱ्या पुऱ्याने खाल्ला आता ते भुईमुग बी घेतला खाऊ.
कोणाच्या आहे त्या बकऱ्या?
नाही आपली.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.